THE NEWS LINE, अचूक वेधक.
उड्डाणपुलाचे सहापदरी करणाचे काम अत्यंत जोमाने सुरू असून यामध्ये काही ठराविक व्यावसायिक धनदांडगे आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी अप्रोच रस्त्याची मागणी करत आहे असे आमच्या कानावर आलेले असून आमची त्याला कडाडून विरोध आहे. याचे मुख्य कारण की अप्रोच रस्ते जर वेगवेगळ्या ठिकाणी दिले तर भरपूर प्रमाणात अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. भविष्यात देखील अप्रोच रस्ते देण्यामुळे प्रत्येकजण आपापल्या सर्व्हिस रस्त्यावर अप्रोच रस्त्याची मागणी करतील. यामुळे आमची मागणी असेल की मागच्या काही दिवसापूर्वी जी पत्रकार परिषद झाली ती त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा स्वतःच्या उद्योगधंद्यासाठी त्यांनी पत्रकार परिषद घेतलेली असेल, ती त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, ती त्यांनी त्यांची मागणी केलेली आहे. पण आम्ही एक कराडकर दक्ष म्हणून विश्व Indian party, RPI Republican party, परत मनसे विद्यार्थी सेना, परत वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीनं आम्ही कराडकर वासीय तीव्र विरोध करत आहे. त्यांनी जर एक आवाहन केलेलं आहे की आम्ही 10 जानेवारीला आंदोलन करणार म्हणून, जर त्यांनी आंदोलन पुकारलं आणि हे जर हे शासकीय कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न केला, त्यांनी त्यांचं काम करावं आणि आम्ही कराडकर म्हणून आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून आम्ही आमचं काम करणार आणि आम्ही त्यांच्या विरुद्ध जोमाने आंदोलन करणार. प्राण जाये पर वचन न जाये असं आम्ही संपूर्ण समाजासाठी, संपूर्ण नागरिकासाठी आम्ही आमचा लढा तीव्र करणार, एवढीच दक्षता घेतो.
THE NEWS LINE, अचूक वेधक.